शरद पवारांचा भाजपला आणखी एक धक्का, जुना मासा गळाला लावला. पुण्यातील माजी आमदाराच्या हाती तुतारी. अजितदादांच्या पठ्ठ्याविरोधात शरद पवारांचा भिडू रिंगणात. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक स्ट्राईक रेट राखणारे शरद पवार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला एकापाठोपाठ एक धक्के देत आहेत. गेल्या दोन निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला गळती लागलेली होती, तर भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू होतं. पण आता परिस्थिती पालटली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर उलटं चित्र दिसू लागले. त्यातच आता पुण्यात शरद पवारांनी भाजपला मोठा धक्का दिलाय. माजी आमदार बापूसाहेब पठारे यांच्यासह महादेव पठारे, महेंद्र पठारे, भैयासाहेब जाधव आणि तीन माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. शरद पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानी सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत या नेत्यांचा पक्षप्रवेश पार पडला. त्यामुळे पुण्यात शरद पवार गटाची ताकद वाढली आहे. बापूसाहेब पठारे दोन हजार नऊमध्ये Vadgaon Sheri Vidhansabha मतदारसंघातून निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर ते विजयी झाले होते. दोन हजार चौदामध्ये त्यांचा पराभव झाला. ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. भाजपचे Jagdish Mulik विजयी झाले. निवडणुकीच्या कालावधीत झालेल्या गटबाजीमुळे पठारेंनी राष्ट्रवादी सोडण्याचा निर्णय घेतला. ते भाजपमध्ये गेले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना संधी मिळेल, पक्षाकडून त्यांना तिकीट दिलं जाईल अशी चर्चा होती. पण भाजपनं मुळीक यांनाच पुन्हा संधी दिली. त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील टिंगरेंनी पराभव केला. आता लोकसभा निवडणुकीतील राज्यातील जनतेनं महाविकास आघाडीला दिलेला कौल पाहता पठारेंनी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पठारेंना भाजपनं विधानसभेचं तिकीट दिलं नाही. दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल असं त्यांना वाटत होतं, पण Ajit Pawar गटामुळे त्यांचं गणित चुकलं. वडगाव शेरीचे विद्यमान आमदार Sunil Tingre Ajit Pawar गटाचे आहेत. त्यामुळे वडगाव शेरीची जागा महायुतीत Ajit Pawar गटाला जाण्याची दाट शक्यता आहे. ही परिस्थिती लक्षात घेता पठारेंनी शरद पवार गटात प्रवेश केल्याचं बोललं जाते. बापूसाहेब पठारे यांचा शरद पवार गटात जाण्याने भाजपला मोठा धक्का बसलाय. कारण पुण्याचे भाजपचे माजी शहराध्यक्ष Jagdish Mulik यांनी बंडाचा पवित्रा घेतलाय. त्यामुळे वडगाव शेरी मतदारसंघात भाजपमध्ये उभी फूट पडण्याची शक्यता आहे. वडगाव शेरी मतदारसंघात Ajit Pawar यांच्याकडून टिंगरे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत टिंगरे विरुद्ध बापूसाहेब पठारे यांच्यात लढत बघायला मिळण्याची शक्यता आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.